दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
बेघर आणि अल्पदृष्टी दिव्यांग मनो बेघर आणि अल्पदृष्टी दिव्यांग मनोरुग्ण महिलेला अखेर माऊली फाउंडेशनमध्ये आश्रय मिळाला. दिव्यांग शक्ती सेवा संस्थेच्या प्रयत्नामुळे तिला हे जीवदान मिळालं असून संस्थेचे अध्यक्ष मधुकर घाडगे यांच्या नेतृत्वाखाली हे कार्य पूर्ण झालंय. शुक्रवारी दोन ऑगस्टला राहुरी येथील शनी मंदिराजवळ छाया जाधव वयवर्ष पन्नास राहणार पाचेगाव तालुका नेवासा नावाच्या एका अल्पदृष्टी दिव्यांग महिलेला बेवारस अवस्थेमध्ये सोडून दिलं होतं. ती रस्त्यावर भीक मागत होती आणि तिच्या खाण्यापिण्याची तसेच राहण्याची कोणतीही सोय नव्हती. परिसरातील काही लोकांनी तिला मदत केली, मात्र रात्रभर तिला रस्त्यावरच झोपावं लागलं. या घटनेची माहिती दिव्यांग शक्ती सेवा संस्थेचे उपाध्यक्ष विष्णू ठोसर यांनी संस्थेचे अध्यक्ष मधुकर घाडगे यांना दिली. त्यानंतर घाडगे यांनी अनिल तनपुरे यांच्यासोबत घटनास्थळी जाऊन त्या महिलेची विचारपूस केली. सुरुवातीला तिला राहुरी रेल्वे स्टेशनजवळील किरण गायकवाड यांच्या कृपा वृद्धाश्रमात दाखल केलं गेलं. मात्र ती अल्पदृष्टी असल्यामुळं तिला दैनंदिन स्वच्छता करणं शक्य नव्हतं. त्यामुळं कृपा वृद्धाश्रमात तिची काळजी घेणं अवघड झालं. त्यानंतर मधुकर घाडगे यांनी देहरी येथील माऊली फाउंडेशनचे डॉक्टर राजेंद्र धामणे यांच्याशी संपर्क साधला. माऊली फाउंडेशननं या महिलेची जबाबदारी स्वीकारण्यास तयारी दर्शवली आणि तिला दाखल करून घेण्यास स्वतःची गाडी पाठवली. तर त्या महिलेला माऊली फाउंडेशनमध्ये सुरक्षितपणे दाखल केलं गेलंय. या मदतकार्यात दिव्यांग शक्ती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर घाडगे, जिल्हा सल्लागार सलीमभाई शेख, तालुका अध्यक्ष योगेश लबडे यांसह अनेकांचं सहकार्य मिळालं.
मी मधुकर घाडगे, दिव्यांग शक्ती सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष, प्रहार दिव्यांग संघटनेचा जिल्हाध्यक्ष. दोन तीन दिवसापूर्वी आपल्या राहुरीमध्ये शनी मंदिरासमोर एक अंध आणि मनोरुग्ण महिला आम्हाला आढळली आणि ती बेवारसमध्ये होती. त्यासाठी आमच्या ते लक्षात आलं, एक दिवस तिथं ती राहिली आणि तिची सोय होत नसल्यामुळं आणि तिला कोणी वारस नसल्यामुळं आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत विष्णू ठोसर यांच्या माध्यमातून आम्ही आपल्या राहुरी स्टेशन येथील कृपा वृद्धाश्रम येथे दाखल केलं. परंतु ती मनोरुग्ण आणि अंध असल्या कारणानं तिथं त्यांची सोय होणार नव्हती, म्हणून आम्ही आपल्या डेहरे येथील माऊली प्रतिष्ठान येथे संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की तिला इथं पोच करा, म्हणून आपण राहुरी पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो आणि त्यांना त्याची तक्रार दिली आणि त्यांच्याकडून आम्हाला ठेंगे साहेबांनी खूप सहकार्य केलं. त्याचबरोबर नायब तहसीलदार संध्या मॅडम यांनी सहकार्य केलं आणि त्याचं आम्ही तिथं त्यांनी गाडी जाण्याची व्यवस्था केली. आता आम्ही त्यांना तिथं पाठवत आहोत.
दिव्यांग शक्ती सेवा संस्थेच्या या संवेदनशील भूमिकेमुळे एका बेघर महिलेला जीवनाचा नवा आधार मिळालाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.